नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ मर्यादित पुणे व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पतसंस्थांसाठी सायबर सिक्युरिटी, महसुली कागदपत्रे, पतसंस्थांचे नवीन कर्ज धोरण, नियामक मंडळाचे आर्थिक मापदंड या विषयावरील सखोल प्रशिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सभागृहात संपन्न झाले. या कार्यक्रमात श्री अरुण काकडे, विभागीय समन्वयक MCDC Kolhapur, Karmaveer पतसंस्थेच्या chairman Shrimati Bharti Appasaheb Chopde, vice chairman माननीय ॲडव्होकेट SP Magdum, संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, श्री OK Chougule नाना, जिल्हा उपनिबंधक माननीय श्री सुनील चव्हाण, उपनिबंधक मिरज श्री बिपिन मोहिते, कर्मवीर पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांची उपस्थिती होती. या प्रशिक्षणात सांगली जिल्ह्यातून 100पेक्षा जास्त नागरी, ग्रामीण, नोकरदार पतसंस्थांचे पदाधिकारी, सेवक हजर होते. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये डॉक्टर MA Murudkar, सहकार अधिकारी श्रेणी 1, श्री युसुफ शेख, सहाय्यक निबंधक कोल्हापूर, श्री बिपिन मोहिते, उपनिबंधक मिरज CA Dheeraj Deshpande यांचे पतसंस्थेसमोरील सध्याच्या अडचणी आणि त्यावरील उपाय या संदर्भात प्रशिक्षण संपन्न झाले आहे. यावेळी MCDCचे समन्वयक माननीय अरुण काकडे, ॲडव्होकेट SP Magdum, Shri Anil Shripal Magdum यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रशिक्षण अधिकारी श्री DN Shaste, Shri Pravin Farande, Omkar Pudale, Pune हे उपस्थित होते. शेवटी शंका समाधान आणि उपस्थितांचे मनोगते झाले. प्रशिक्षणाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. कर्मवीर पतसंस्थेने कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन केल्याबद्दल सर्व मान्यवर आणि उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.